नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत टोमॅटो, मिरची आणि शेंगदाणापासून एक चटपटीत रेसिपी. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता इथे मी हे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. इथे मी 2 टोमॅटोचा वापर केलेला आहे. टोमॅटो इथे आपल्याला हे चिरून घेतल्यानंतर आता आपण हे धुवून घेणार आहोत. इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला हे चिरून घेतलेले टोमॅटो यामध्ये टाकायचे आहेत आणि या टोमॅटोमधील जे बी आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता इथे आपण हे टोमॅटो स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर याच बाउलमध्ये मी आणखीन थोडेसे पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. आता या मिरच्यासुद्धा आपल्याला स्वच्छ पाण्याने 1-2 वेळा चांगल्या धुवून घ्यायच्या आहेत. आता इथे आपण या मिरच्या ज्या आहेत त्या धुवून घेतलेल्या आहेत. यानंतर या मिरच्यांची देठ आपण या पद्धतीने काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला या सर्व मिरच्यांची देठ काढून घ्यायची आहेत. आता यानंतर या ज्या मिरच्या आहेत त्या आपण एका सुरीच्या साहाय्याने चिरून घेणार आहोत. आता यानंतर आपण या चिरून घेतलेल्या मिरच्या एका वाटीमध्ये घेऊन एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. हा कांदासुद्धा आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे.
आता इथे आपण हा कांदासुद्धा एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर गॅसवरती इथे मी तवा ठेवलेला आहे. या तव्यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे एक 5 ते 7 मिनिटांनंतर शेंगदाणे छान असे भाजून तयार झालेले आहेत. आता आपण हे भाजून घेतलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता यानंतर याच तव्यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. इथे मी यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे छान तडतडल्यानंतर यामध्ये आपण जो कांदा चिरून घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या देखील आपण यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचं आहे. आता इथे आपण एक 7 ते 8 मिनिटांपर्यंत हे चांगले छान असे भाजून घेतलेलं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. त्यानंतर एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालायच्या आहेत. यानंतर यामध्ये आपण चिरून घेतलेले टोमॅटो यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता टोमॅटो घातल्यानंतर यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता कोथिंबीर घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला एक 5 ते 6 मिनिटांपर्यंत हे छान असे परतून घ्यायचं आहे. आता हे छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे घातल्यानंतर यावरती आपण पुन्हा एकदा एक अर्धा चमचा जिरे घालून घेतलेले आहेत.
चवीपुरते मीठ आपण यावरती घातलेलं आहे आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता इथे आपण पुन्हा एकदा हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे टोमॅटो, कांदा आणि मिरची हे मऊ असे झालेलं आहे. आता इथे आपण हा जो तवा आहे तो खाली काढून घेणार आहोत. आता आपल्याला हे गरम असतानाच या पद्धतीने हे चेचून घ्यायचं आहे आणि बारीक इथे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. इथे आपला हा चटपटीत टोमॅटो मिरची कांदा ठेचा तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी खरंच आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. आता इथे आपला हा ठेचा छान असा ठेचून झालेला आहे. यावरती आपण थोडीशी धणे पावडर आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.